आज आपण अ, पोखर्डीच्या शिवारामध्ये करायवस्ती परिसरात आहोत आणि इथे तीन बिबट्याचे पिल्ल आढळून आलेले आहेत. परंतु अ, वन विभागाची पूर्ण टीम इथे आलेली आहे. त्यांनी अ, ठिकठिकाणी पिंजरेही लावलेले आहेत आणि ड्रोनद्वारे ते सर्व ठिकाणी अ, सर्वेक्षण करून अ, बिबटे पकडण्याचा अथक प्रयत्न करत आहेत. आणि आपल्या वस्ती अ, ढवण वस्ती असेल किंवा तपोवन हडकोपासून हा जवळपास अ, पाच सहा किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि व- वन विभागाची टीम सर्व भागामध्ये तपास करत आहे. त्यामुळे ढवणवस्ती परिसर असेल, तपोवन हडको परिसर असेल किंवा आजूबाजूचा परिसरातील नागरिकांनी या घटनेने अ, घाबरून जाऊ नये, कारण अ, सर्व टीम असेल, पोलीस प्रशासन, वन विभाग यासाठी कार्यरत आहेत. तर नागरिकांनी कुठल्याही प्रकारची भीती मनात बाळगू नये, कारण हे आपल्या भागापासून अ, थोड्या लांबच्या अंतरावर आहे आणि वन विभागाची टीम पूर्ण परिसरामध्ये येतं. कुठल्याही नागरिकाला काही भीती वाटल्यास किंवा कुठल्याही प्रकारचं अ, बिबट्या किंवा इतर प्राणीचा अ, आ- आढळल्यास परिसरामध्ये त्यांनी त्वरित अ, वन विभागाशी किंवा अ, संपतदादा बारसकर असेल किंवा मी असेल, आमच्याशी संपर्क साधावा. आम्ही ह्याच परिसरामध्ये आहोत. धन्यवाद.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.